कासेगावकरांचं हिंद केसरी मैदान आणि हिंद केसरी मैदानामधील सेमी क्रमांक 3 सुटला. सेमी क्रमांक 3मध्ये दोन भावाभावांमध्ये लढत होणार होती. दशमी हिंद केसरी बकासुर आणि त्याच्या शेजारी पळत होता वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा. काटाकीर अशी लढत झाली मित्रांनो. आणि शेवटी निकाल कोण घेतला, कोण झाला सेमीसाठी फायनल, सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र? ज्याला निकालाचा बादशाह म्हणून ओळखलं जातं तो निकाल घेणार म्हणजे घेणारच असा दशमी हिंद केसरी बकासूर आज पुन्हा एकदा हिंद केसरीकडे वाटचाल. मित्रांनो, बकासूरने काटाकीर अशी लढतीत शेवटच्या क्षणाला निकालावरती निकालाशेवरती काटाकिरा लढतीत निकाल घेतला आहे. दशमी हिंद केसरी बकासूर आणि जलवा फायनलसाठी पात्र झाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि जलवा एक नंबर करतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. 12 दिवसानंतर आज वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील सेमी क्रमांक 3 म्हणजे 2 नंबरला गाडी उतरली. असं मित्रांनो, खेळ म्हणल्यावर काही करू शकतं. गेले काही मैदान गटालाच हार होत होती, आज सेमीपर्यंत पोचला. लवकरच जबरदस्त असा कमबॅक करेल वेगाचा शेवट आपल्याला का सर्जा. तरी सर्जाला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच बकासूर आणि जलवाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.